नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या Nikhil Gothekar Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आत्ता आज आमच्या वणीकोंड गावातील महाड तालुक्यातील चोचिंदे गावात आमचा पालखी सोहळा आहे. तर आम्ही आज पालखी आमची आई माऊलीची आमच्या पद्मावतीची पालखी आणण्यासाठी जाणार आहोत. तर हा ब्लॉग एकदम खरंच भारी आहे, एकदम पाहण्यासारखा आहे. आमच्या गावातला या ब्लॉगच्या माध्यमातून मी तुम्हाला आमच्या गावात जे पालखी सोहळा आखाडा वगैरे असतो ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आता आम्ही आमची आई माऊली आणण्यासाठी जाणार आहोत थोड्या वेळातच. तसेच हे जीवन नाटकर आहे, माझा मित्र आहे. तर आता भरपूर अशी मुलं आता निघतील, तर मी तुम्हाला दाखवीलच. तसेच मित्रांनो, आमच्या जेव्हा आम्ही पालखी आणत जातो तर ती पालखी जेव्हा येते तेव्हाचे जे नॅचरल म्हणजे जे झाडं झुडपतून जे पालखी येते तो एकदम सीन खतरनाक असतो आणि एकदम सुंदर पाहण्यासारखा आमचा आगमन सोहळा असतो पद्मावती आईचा. तर तुम्हाला या माझ्या व्हिडिओ माध्यमातून तुम्हाला दिसेलच. मित्रांनो, आत्ता आमच्या वाडीमध्ये वाघोबा वाडीमध्ये आता सर्वांची तयारी चालू आहे पद्मावती आईच्या आगमनासाठी. तर तुम्हाला आमची वाडी पण दाखवतो किती सजवलेली आहे, कशा पद्धतीने एकदम सुंदर पद्धतीत सजवलेली आहे. आणि सर्वांनाच आता आतुरता लागलेली आहे की आई पद्मावतीला खांद्यावर घेऊन यायची. चला मित्रांनो, आता तुम्हाला आमचा आमची वाडी दाखवतो कशी आहे ती. हा आमचा लेझिम आखाडा आहे मित्रांनो. याच ठिकाणी रात्री लेझिम आखाडा खेळण्यात येतो. तर मित्रांनो, ही तयारी आता चालू आहे. तिकडं पद्मावती आईच्या आगमनासाठी तयारी चालू आहे. या साईडला आलू तयारी चालू आहे. मित्रांनो, आता आम्ही आगमनासाठी जातोय आई पद्मावतीच्या. तर आवाज दे. पद्मावतीचं मित्रांनो, जेव्हा आम्ही पालखी आणतो तेव्हा जो हा सीन आहे तो मी तुम्हाला गेल्या ब्लॉगमध्ये पण दाखवलेला होता. जो हा सीन आहे ना, त्या झाडांच्या मधून जी पालखी येते ना, तो जो व्हिडिओ करण्याची जी मजा आहे ना ते एकदम जबरदस्त आहे. ती तुम्हाला मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून पण दाखवेल. गेल्या वर्षी पण दाखवलेली होती की पद्मावती आई आमची इकडून आगमन करते. एकदम सुंदर वातावरणामध्ये आगमन होतो आमचा. तर हा शी सीन आहे तो तुम्हाला मी दाखवतो या यूट्यूब चॅनेलमध्ये. आता माझे चालले आहेत आणि हा सीन तुम्ही बघा किती भारी आहे. या सीनमधून आई पद्मावतीचं आगमन गवलवाडीतून म्हणजे आमच्या दुसऱ्या गावातून आमच्या गावामध्ये हा आगमन होतो. हा सीन बघा, तुम्हाला एकदम खतरनाकच वाटेल. म्हणून इथे आम्ही खास गेल्या वर्षीपासून या सीन घेण्यासाठी, कॅप्चर होण्यासाठी, या व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये कॅप्चर होण्यासाठी हा सीन घेण्यासाठी आम्ही येतो या ठिकाणी. मित्रांनो, हा आमच्या गावातला मोर आहे. या जंगलामध्ये फक्त आवाज देणारा मोराचा फक्त एकमेव माणूस आमच्या वाघोबा आलीतला नवनाथ वाटावले.
पंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो.
हा सेम टू सेम आवाज काढतो मोराचा.
रंग पंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो. माझा शिमगा यो आलाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो, घरी भेटाय येणार हाय गो.
चांदण्या आली, रूप लाविल सजविल सोन्या अन चांदीन,
सजविल सोन्या अन चांदीन.
दाग दागिन खुलून दिसते आईच रूप हे देखण,
आईच रूप हे देखण.
आई मायेच गोंधण सुख दिल यांदण, आई मायेच गोंधण सुख दिल यांदण. होळी देवाच्या नावान आईचा निशान फडकलाय गो, भाग पंचमीला होम देवाचा लागलाय गो, होम देवाचा लागलाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो, गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो, गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
आस जीव ही ओढ लागली आई तुझ्या भेटीची,
आई तुझ्या भेटीची.
खांद्यावर पालखी वाटते कालकी, देवाची रूपे ही सत्वाची,
देवाची रूपे सत्वाची.
आई एकच सांगण सुखी गावाच नांदण, आई एकच सांगण सुखी गावाच नांदण. सण सुखावलेला हर्षाने दाराशी आलाय गो, गोपाळ शुभा माळविती गाव सारा आनंदलाय गो, गाव सारा आनंदलाय गो.
देवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
रंगपंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो. रंगपंचमी गुलाल उधळून सांगे शिमगा यो आलाय गो. माझा शिमगा यो आलाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.
गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो. गावदेवी माझी माय गो घरी भेटाय येणार हाय गो.